नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अग्निवीर हिंदू संघटनेची मोठी कारवाई, 14 नंदी व गोमांस वाहतूक करणाऱ्या 6 गाड्या पकडल्या. नाशिक प्रतिनिधी गोविंद सोनवणे. दिनांक 1 जून 2025 रविवार. अग्निवीर हिंदू संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून महेंद्रसिंह राजपुरोहित संस्थापक अध्यक्ष आणि मयूर निकम संघटन मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यात गोसेवेचा प्रभावी उपक्रम राबवण्यात आला. नाशिक अग्निवीर टीमने वेळीच हस्तक्षेप करत 4 वाहने ताब्यात घेतली व एकूण 14 नंदी महाराजांना वाचवण्यात यश मिळवलं. अधिकाऱ्यांच्या संलग्न माहितीवरून कार्यरत असलेल्या अग्निवीर टीमने एक पिकअप वाहन ताब्यात घेतले, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळले. हे वाहन मुंबईकडे रवाना होत होतं. अजून एक i20 car जी गुप्तपणे गोमांस घेऊन मुंबईच्या दिशेने जात होती, ती अग्निवीर टीमने पकडत नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जमा केली. एकूण 6 वाहने ताब्यात, गोवंश वाचवण्यात यश. या तिन्ही कारवाईंमध्ये एकूण 6 गाड्या ताब्यात घेण्यात आल्या असून गोमांस तस्करीवर कठोर कारवाईचा संदेश देण्यात आला आहे. अग्निवीर हिंदू संघटना नाशिक टीम व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे विशेष आभार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.